हे बघा, ओल्या तुरीच्या दाण्याची सोला भाजी. तुम्हाला जर ही सोला भाजी करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, DISHA'S STYLE & SPICEमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तुरीच्या ओल्या दाण्याचा सोला बघणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहे. हे सोलून आणि निवडून मी घेतलेले आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, हे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 1 इंच आल्याचा तुकडा मी घेतलेला आहे. 15 ते 20 मिरच्या मी घेतलेल्या आहे आणि 2 कांदे घेतलेले आहे. सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. खडा मसाल्यामध्ये आपण 2 चमचे धने घेतलेले आहे. 1 इंचाचा हा कलमीचा तुकडा मी हे कट करून घेतलेला आहे. 5 लवंग घेतलेली आहे. 5 ते 10 मिरे घेतलेले आहे. शहाजिरा घेतलेला आहे अर्धा चमचा, छोटा चमचा. आणि हे रामपत्री मी हे घेतलेली आहे आणि 1 वेलची घेतलेली आहे. तुम्ही खडा मसाला तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा, छोटा चमचा मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आपण हे खडे मसाले भाजून घेणार आहोत. हे बघा, आपले मसाले भाजले गेलेले आहे. आता आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. याचा गोल्डन रंग येईन तोपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. हे बघा, कांदा आपला भाजून झालेला आहे. आता आपण मिरची भाजून घेणार आहोत. लसूण आणि आल्याचा तुकडा. हे बघा, मिरची, लसूण आणि आलं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण तुरीचे दाणे भाजून घेणार आहोत. हे बघा, दाणे पण आपले भाजलेले आहे. आता आपण याचा गोळा वाटून घेणार आहोत. आता हे दाणे काढून आपण हे थंड होऊ देणार आहोत.
आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण संपूर्ण गोळा वाटून घेणार आहोत. खडे मसाले टाकलेले आहे मी, खोबरं, कांदा, लसूण, मिरची, आल्याचा तुकडा, संपूर्ण गोळा आपण एकत्रच वाटून घेणार आहोत. हे बघा, असा हा गोळा वाटून झालेला आहे. यामध्ये आता आपण थोडं पाणी टाकून फाईन पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, गोळा वाटून झालेला आहे. आता आपण हे दाणे वाटून घेणार आहोत. हे बघा, बिना पाण्याचं मी हे वाटून घेतलेलं आहे. मी यामध्ये अजिबात पाणी घेतलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पाणी टाकून बारीक पेस्ट पण करू शकता. आता यामध्ये आपण 4 चमचे तेल टाकून घेणार आहोत. मोठे 4 चमचे तेल टाकणार आहोत. अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत. अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत. वाटलेला गोळा टाकणार आहोत. हा बारीक केलेला गोळा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. यामध्ये मी खडे मसाले वापरलेले आहे. तुम्हाला जर खडा मसाला वगैरे जर वापरायचा नसेल तर तुम्ही साधा कोणताही मसाला वापरू शकता. हे बघा, गोळा आपला भाजून झालेला आहे. हे बघा, आपला सराट्यावरून पण पटकन पडतोय. सराटा क्लीन निघाला म्हणजे आपला गोळा भाजून झालेला आहे आणि कढाईचं पण सटकतोय. आता आपण यामध्ये तुरीचे दाणे टाकून घेऊया. आपण वाटून घेतलेले आहे ते टाकणार आहोत. मिक्स करून घेणार आहोत आपण. अर्धा छोटा चमचा हळद टाकून घेणार आहोत. मिक्स करून घेणार आहोत परत. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी सोडणार आहोत.
आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपला सोला तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत.